या ठिकाणी रेजिंग निमित्त पोलीस स्थापना वर्धापन दिन हा आपण दोन जानेवारी रोजी साजरा करतो दोन जानेवारीपासून एक आठवडा पूर्ण मान्य पोलीस आयुक्त ठाणे शहर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथे विविध कार्यक्रम का आयोजित केलेले आहेत त्यामध्ये जे शाळकरी मुलं आहेत शाळा कॉलेजमधील त्यांना पोलीस स्टेशनविषयी माहिती त्याचबरोबर वाहतुकीचे नियम आता सध्या नागरिकांसमोरचं सगळ्यात मोठं म्हणजे कर्तव्य हे आहे की वाहतुकीचे नेम सर्वांनी पाळले पाहिजेत आपण पाहतो की वाहतुकीचे नेम न पाळल्यामुळे किती वाहतूक कोंडी होते त्यामुळे समाजातील विविध घटकांना अनेक प्रॉब्लेम निर्माण होतात ॲम्ब्युलन्स रस्ता ॲम्ब्युलन्सला रस्ता मिळत नाही कुणाला काही इमर्जन्सी काम असतं वेळेवर पोचू शकत नाही ते सर्व नागरिकांनी जर वाहतुकीचे नेम पाळले वातुक, अन्ना मदद मदद हो है, है, तर त्या ठिकाणी वाहतूक सुरळीत राहण्यास आणि पोलिसांना मदत होण्यास निश्चित मदत होईल आणि हे आजचे जे विद्यार्थी आहेत ते उद्याचे नागरिक आहेत आणि त्यांच्यामध्ये जागरूकता निर्माण व्हावी म्हणून पोलिसातर्फे विविध कार्यक्रम आयोजित केले आहेत त्यामध्ये अंमली पदार्थाविषयी मुलांना माहिती देण्यात येते त्याचबरोबर सायबर क्राईम आहेत त्याविषयी माहिती देण्यात येते त्याचबरोबर आमचे अनैतिक वाहतूक मानवी वाहतूक संबंधाने माहिती देण्यात येते त्याचबरोबर वेगवेगळे विषय आहेत पोलिस स्टेशनला भेट यामध्ये पोलिस स्टेशनमध्ये काय काम चालतं कशा पद्धतीने काम चालतं याबद्दल या ठिकाणी आम्ही वेगवेगळ्या शाळेतील मुलांना तसेच नागरिकांना या ठिकाणी माहिती दे देणार आहोत त्याचबरोबर आमच्या पोलीस मुख्यालयावर तिथे वेगवेगळे स्टॉल लावलेले आहेत त्या ठिकाणी दररोज सकाळी आणि दुपारच्या सतरामध्ये वेगवेगळ्या शाळेतील विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी आम्ही बोलवतो आणि त्यांना पोलिसांच्या कामकाजाविषयी माहिती देतो आणि पोलिसांच्या कामाविषयी लोकांना माहिती व्हावी जनतेमध्ये जागरूकता निर्माण व्हावी पोलिसाच्या प्रतिमा उंचावी व्हावी यासाठी आम्ही हे प्रयत्न करत आहोत आणि निश्चित प्रपणाने सर्व नागरिकांनी यामध्ये सहकार्य द्यावे अशी आम्ही अपेक्षा करतो